गोविंदा आला रे गोविंदा आला, श्रावण महिना लागला, श्रीकृष्ण श्रीकृष्ण अष्टमी झाली की महाराष्ट्रात गोविंदाची अरे बापरे दहीहंड्याचे कार्यक्रमच कार्यक्रम असतात. या वर्षी शासनाने जरासा एक निर्णय घेतला आहे की अरे सहाशे खेळांराजे नऊ नऊ दहा दहा खेळ म्हणजे थर करतात, काही काही व्यक्ती पडतात, हातापायाला लागते, काही काही वेळेस खराबही घटना झाल्यात. तर महायुती सरकार प्रामुख्याने देवेंद्रजीने एक निर्णय घेतला आहे की जे गोविंदा पथक आहेत याले वैयक्तिक दहा लाख रुपयाचा विमा कवच दिलाय. म्हणजे सहाशे खेळाले आता महायुती सरकार त्याच्या अखत्यारीत आणून त्याला प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करत. आपल्या परतवाडा शहरातही मस्त चार पाच दहीहंड्या होतात, त्यातले एक सुप्रसिद्ध दहीहंडी आयोजक शक्ती फाउंडेशनचे प्रमो ठाकूर प्रमोद सिंगजी गडरेल माझ्यासोबत आहेत आणि तेही विचारू की महाराष्ट्र सरकारनं हा जो निर्णय घेतला या इकडे तुम्ही कसे पाहून राहिले?
महायुती सरकारचा निर्णय, dahihandi Utsav होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. dahihandi Utsav सुरक्षित उत्सव.
तुम्ही शिवतांडव तयार आहे का?
तर माझ्यासोबत परतवाडा शहरात, परतवाडा शहरात काय अमरावती जिल्ह्यात विदर्भात जे सुप्रसिद्ध दहीहंडी, अरे खतरनाक खतरनाक या ठिकाणी लोक आणून दहीहंडीच्या माध्यमातून धार्मिक जनजागृती करणारे ॲडव्होकेट ठाकूर प्रमोद सिंगजी गडरेल आहेत. तुम्ही एक बातमी ऐकली असेल की महायुती सरकारनं एक निर्णय घेतला की बुवा जे द-, दहीहंडीतले पोरं येतात याला एक सुरक्षा कवच म्हणून दहा लाख रुपयाचा आता एक कवच दिला गेला. या इकडे तुम्ही एक दहीहंडी आयोजक म्हणून कोणत्या दृष्टीने पाहून राहिले सांगा बरं जरा.
नक्कीच महायुती सरकारने, शिंदे साहेबांनी, मान्य देवेंद्रजींनी हा जो गोविंदा पथकांबाबत निर्णय घेतलेला आहे त्याचं मी शक्ती फाउंडेशन आणि तमाम हिंदू नागरिकांच्या वतीने स्वागत करतो त्या निर्णयाचं. आज गोविंदा हा जो साहसी खेळ आहे दहीहंडीचा, याच्यामध्ये बरेच युवक कधी जख जखमी होतात, कधी बऱ्याच गोविंदांना आपले प्राण गमावावे लागलेले आहेत.
दहीहंडीचा.
तर त्यांच्यासाठी हा एक स्तुत्य असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यापूर्वीचं जर तुम्ही सरकार पाहिलं असेल तर ह्या प्रकारच्या हिंदू सणांसाठी, या गोष्टींसाठी विरोध करणारं सरकार होतं. म्हणजेच महाविकास आघाडीचं जे सरकार होतं ते या हिंदू उत्सवांवर बंदी आणत होतं, विरोध करत होतं. परंतु हे हिंदुत्ववादी विचारधारेला जोडलेलं सरकार आहे शिंदे साहेबांचं, देवेंद्रजींचं. आणि माननीय देवेंद्रजींनी आतापर्यंत महाराष्ट्राच्या हितासाठीच आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांच्या हितासाठी सगळे निर्णय घेतलेले आहेत. लोकांची त्या खेळामध्ये असलेली जी रुची आणि उत्साह आहे तो पाहता शासनाने लोकांच्या फायद्यासाठी तो निर्णय घेतलेला आहे. आम्ही
ते दरवर्षी शहरात दहीहंडी जर म्हटली तर जबरदस्त तुमचा बा तितंबा खतरनाक, लय दुरून दुरून लोक येतात. तर यावर्षी लवकरच तुमची दहीहंडी यावर्षी आयोजन आहे ना? शंभर टक्के. तर तारीख, वेळ आणि यावेळेस आगंतुक कोण येणार आहे, म्हणजे तुमच्या दहीहंडीत काय विशेषतः पाहायला भेटील, जरा सांगा ना दहीहंडी प्रेमी किंवा आमचे गोविंदाले.
दरवर्षीप्रमाणे नागरिकांचा जो वाढता प्रतिसाद शक्ती फाउंडेशनच्या या दहीहंडीला मिळत असतो तो पाहता यावर्षी आपण महाराष्ट्रातीलच आपल्या महाराष्ट्रातील मातीतला रांगडा गडी संग्राम चौगुले या बॉडी बिल्डरला आपण त्या ठिकाणी आमंत्रित केलेला आहे. त्याच्या नावावर बरेच
विश्वविक्रम आहे, mister India universe.
विश्वविक्रम आहेत, mister India, mister universe आणि अजून बरेच काही आहेत. त्याचसोबत शिवकन्या होस्ट हर्षा रिचारिया, प्रखर हिंदुत्ववादी विचारधारा असलेली, त्यांना पण आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
हम्म.
दहीहंडीचा हा जो उत्सव आहे याच्यासाठी आपण एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयांचं बक्षीस ठेवलेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतरचं बक्षीस एकाहत्तर हजार रुपयाचं आहे आणि त्याच्यानंतरचं बक्षीस एकावन्न हजार रुपयाचं आहे. त्याचसोबत आपण जो पथकातला गोविंदा असेल, जो दहीहंडी फोडणार आहे, त्या गोविंदाचा आपण वैयक्तिक देखील शक्ती फाउंडेशन मार्फत विमा उतरवणार आहोत.
हम्म. हम्म.
म्हणजे जेणेकरून जर अघटित काही घडलं, काही चुकून त्याला काही लागलं तर त्याला त्याच्या माध्यमातून त्याची मदत होईल.
तर हे होते ॲडव्होकेट ठाकूर प्रमोद सिंगजी गडरेल. भल्ली मोठी दहीहंडी यावेळेस ते आयोजित करतात. महायुतीच्या माध्यमातून यावेळेस जे गोविंदा पथक राजू, काय रिस्की काम आहे ना आपा, एका सात सात आठ आठ थर चढतातून खरंच पडतात. त्याच्यात काही अघटित घटना जर झाल्या तर त्याले एक सुरक्षा कवच म्हणजे विम्याचं दहा लाख रुपये कवचाचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. याच्यात प्रामुख्यानं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजीचा लय मोठा सहयोग आहे. गोविंदा आला रे आला आणि हा गोविंदाचा कार्यक्रम जबरदस्त होणार आहे आणि तसाच एक जबरदस्त कार्यक्रम होणार आहे. तारीख सांगा, वेळ सांगा आणि ठिकाण सांगा.
दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत माझे समस्त हिंदू नागरिकांना आग्रहाचं निमंत्रण आहे की त्यांनी या उत्सवात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुणित करावा. जय श्रीराम.
शिवतांडव तयार आहे का?